नमस्कार मैत्रिणींनो, Swati recipe आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे खारं वांगं. त्यासाठी काही साहित्य लागणार आहे ते पाहूयात. तेल, अद्रक लसूण, जिरं, खोबरं, मीठ, हळद, थोडीशी कोथिंबीर आणि वांगी. चला तर आपण सुरुवात करूया. त्यासाठी अगोदर आपण वांगी कापून घेऊयात. वांगी चांगली बघून घ्यायची, कारण त्यामध्ये किडलेली पण असतात. ही अशी कट करून घ्यायची. आणि वांगी कट करत असताना जे पाणी घेतलं ना त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे वांगी काळी पडत नाहीत आणि वांगी कडू लागणार नाहीत. हे बघा, आपली वांगी आता कट करून झालेली आहेत. आता आपण खारं वांग्यासाठी काय काय मसाला लागतो ते घेऊया. हे अद्रक लसूण, थोडेसे जिरे फोडणीसाठी ठेवायचे, खोबरं, थोडीशी कोथिंबीर आणि हे थोडेसे शेंगदाणे टाकूयात. आणि हा मसाला थोडासा जाडसर वाटून घेऊया, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही. हे बघा, अशा प्रकारे आपला हा मसाला वाटून झालेला आहे. हा मसाला आपण बाहेर काढून घेऊयात एका ताटात. हे बघा, आता यामध्ये आपण थोडंसं मीठ आणि हळद टाकूया. अगोदर हळद टाकूया थोडीशी, 1 ते 1.5 चमचा मीठ. हे मिक्स करून घेऊयात. आपली वांगी धुवून चांगली स्वच्छ करून घेतलेली आहेत. आता हा तयार मसाला वांग्यामध्ये भरून घेऊयात. अशा प्रकारे सर्व वांग्यामध्ये हा मसाला भरून घेऊयात. चला तर आता आपल्या वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आपण गॅस चालू करूया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये तेल टाकूयात.
आपल्या अंदाजानुसार किंवा मापानुसार 2 चमचे तेल टाकूयात. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरे टाकूयात. आपलं तेल चांगलं गरम झाले, आता त्यामध्ये जिरे टाकूयात. जिरे चांगले तडतडली की त्यामध्ये ही आपली एक एक वांगं सोडूयात. वांगी अशी टाकून झाली की त्यावरती आपण 5 मिनटं असं ताट ठेवूया, डिश ठेवूया आणि त्यामध्ये थोडंसं पाणी सोडूयात. आता आपण ताट काढून घेऊया आणि वांगी परतून घेऊयात, म्हणजे वांगी खाली चिकटणार नाही. एकदा फिरून घेऊया, आणखीन वरती ताट झाकून ठेवूयात. एका साईडलाच शिजलं नाही पाहिजे वांगे, सगळीकडनं शिजले पाहिजेत. आता आपण हे ताटातलं पाणी थोडं थोडं भाजीमध्ये सोडूयात. आपल्या आवडीनुसार आपण वांगी पातळ किंवा घट्ट करू शकतो. हे बघा, आता पाणी सोडून झालं की गॅस मीडियम ठेवायचा आणि ताट झाकून ठेवायचं आणि मंद आचेवर शिजू द्यायचं वांगं. हे बघा, आपलं वांगं चांगलं शिजतंय. आणखीन 5 मिनटं त्या वांग्याला शिजू द्यायचं. हे बघा, थोडीशी मऊ झालेली आहेत. आणखीन 5 मिनटं झाकून ठेवूया. हे बघा, आपलं आता खारं वांगं तयार आहे. एकदम मऊ शिजलेलं आहे बघा. आता त्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात.
स्टार्ट.
हे बघा, आपले खारं वांगं तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.